अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 17 जुलै बुधवार. खरं तर या 2024 मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे या आषाढ महिन्यातील सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी एकादशी, ज्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असंही म्हणतो. बघा, उद्याचा जो दिवस आहे तो भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. असंख्य लोक एकादशीचं व्रत धरतात, बऱ्याच लोकांना व्रत धरणं शक्य होत नाही. पण बघा, जेव्हा आपल्याला व्रत करणं शक्य नसतं तेव्हा आपण या एकादशीच्या दिवशी एखादा उपाय जरी केला ना तरी संपूर्ण व्रताचं आपल्याला फळ लागतं. खरं तर मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या बऱ्याचशा सेवा आणि बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या आषाढी एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्या खूप सेवा करणार असाल तरीही सेवा करायची आहे, उद्या काहीच करणार नसाल तरी हा उपाय करायचा आहे. उद्याच्या दिवशी फक्त या एका झाडाचं पान तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे. या झाडाचं पान जर तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या घरात आणलं तर त्या पानासोबत साक्षात भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद तुमच्या घरात येईल, भगवान श्री विष्णूंचा वास तुमच्या घरात राहील. या झाडाचं पान जर तुम्ही तुमच्या घरामध्ये उद्याच्या दिवशी आणलं तर तुमच्या घरामध्ये त्या पानासोबत सुख, समृद्धी आणि सौख्य येईल. बघा, वर्षातून फक्त एकदाच हा उपाय करता येतो, त्यामुळे उद्याचा दिवस कुणीही सोडू नका. काहीही झालं तरी या झाडाचं पान उद्याच्या दिवशी आपल्या घरात आणून ह्या पानाची स्थापना आपल्या घरात आवर्जून करा. आता कुठलं झाड आहे, कुठल्या झाडाचं पान आहे हे सगळंच पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, उद्या सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यांचीही इच्छा आहे तो कुणीही व्यक्ती हा उपाय करू शकतो. फक्त मासिक धर्म आणि सुतक काळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. बघा, एकादशीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी ह्या ज्या तीन शुभतिथी असतात ना, या तीनही तिथींच्या दिवशी खरं तर पिंपळ झाड जे आहे त्या पिंपळ झाडावरती दैवी शक्तीचा वास असतो. शिवाय आपल्या संपूर्ण ज्योतिष, वास्तू आणि आपल्या पुरातन शास्त्रामध्ये पिंपळ वृक्ष जे आहे हे उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचे मानले आहे. बघा, भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असणारं जे झाड आहे, म्हणजे ज्यांचं निवासस्थान असणारं जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड.
एकादशीच्या दिवशी असं म्हटलं जातं, एकादशी, पौर्णिमा आणि अमावस्या या तीन तिथीला या झाडातून एक दिव्य शक्ती बाहेर पडत असते. भगवान श्री विष्णूंचा जो प्रभाव असतो तो या दिवशी या झाडात खूप जास्त असतो. त्यामुळे असंख्य लोक दोष मिटवण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन असंख्य उपाय आणि सेवा करत असतात. बघा, याच पिंपळ वृक्षाचं एक पान आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. फक्त एक पान थोडा सगळ्यात अगोदर त्या झाडाला थोडं पाणी अर्पण करा. त्यानंतर एक उदबत्ती लावा, प्रदक्षिणा घाला, झाडाची माफी मागा. तुम्ही ज्या गोष्टीसाठी किंवा ज्या उपायासाठी तुम्ही ते पान तोडताय ते तिथे व्यक्त करा. त्याच्यानंतर ते पान आपल्या घरी घेऊन या. हे पान घरी आणल्यानंतर त्यावरती थोडं गंगाजल किंवा शुद्ध पाणी घालायचं, स्वच्छ हे पान धुवून घ्यायचं. त्यानंतर या पानावरती हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं. आता हे पान आहे, दोन रेषा ओढायच्या, हळदी कुंकू मिक्स करून थोडं पाणी घालून पेस्ट करायचं आणि दोन रेषा ओढून त्याच्या मध्यभागी स्वस्तिक, चार टिंब, पुन्हा बाजूला दोन रेषा, असं हळदी कुंकवाचं एक सुंदर स्वस्तिक काढायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे ते पान देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर एक उदबत्ती घ्यायची, ती ओवाळायची. देवघरात लावलेला जो दिवा असेल तो ओवाळायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आणि कापूर प्रज्वलित करून भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करत तुम्हाला हा कापराचा जो धूर आहे तो पानाला अर्पण करायचा आहे. आता तुम्हाला म्हणायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता समजा मी ही प्लेट घेतलेली आहे किंवा कापराचं भांडं घेतलेलं आहे, असं ओवाळायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक अख्खं जायफळ घ्यायचं आहे. अख्खं जायफळ. बघा, पिंपळाचं पान किंवा पिंपळाचं झाड ज्यामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास आहे, तर जायफळ जे माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करतं किंवा जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे एक जायफळ घ्यायचं. हे जायफळ जे आहे ते तुम्हाला त्याच पानावरती ठेवायचे. जायफळाला वरती हळद, कुंकू नाही, फक्त जायफळाला हळद लावायची आणि तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. जायफळ जेव्हा त्या पानावरती ठेवाल तेव्हा त्याला हळद लावायची आणि जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून त्या पानावरती ते जायफळ जे आहे ते ठेवून द्यायचं. तिथे 2 मिनिटं बसायचं, पुन्हा एकदा भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची, जी इच्छा असेल ती व्यक्त करायची. 2 वेळा मोजून 2 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे, 2 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि 1 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे. ठीक आहे. 2 वेळा व्यंकटेश स्तोत्र, 2 वेळा विष्णू सहस्त्रनाम आणि 1 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे महालक्ष्मी अष्टकम. ही सेवा करून झाली की त्याच्यानंतर उठायचं, तुमची जी काही कामं असतील ती तुम्ही करू शकतात. हे पिंपळाचं पान त्या प्लेटमध्ये आणि त्यावरती ठेवलेलं जायफळ असंच ठेवायचं. संध्याकाळी किंवा रात्री झोपण्याच्या अगोदर 12च्या आत संध्याकाळनंतर 12च्या आत कधीही काय करायचं, एक लाल रंगाचं असं वस्त्र घ्यायचं. आता समजा हे लाल रंगाचं वस्त्र घेतलेलं आहे, त्या लाल रंगाच्या वस्त्रावरती हे पिंपळाचं पान ठेवायचं, त्याच्यावरती जायफळ ठेवायचं आणि त्याला घट्ट अशी एक गाठ मारायची. ठीक आहे, घट्ट गाठ मारून या पानाची आणि जायफळाची जी पोटली तयार होईल ना, ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये जिथे आपण पैसा सोनं जे ठेवतो तर तिथे ती ठेवून द्यायची. तुम्ही देवघरात ठेवली तरीही चालेल, मुख्य प्रवेशद्वाराला लावली तरीही चालेल, व्यवसाय असेल तर आपलं जे सेटर असतं ना दुकानाचं तिथे लावली तरीही चालेल, किंवा जर तुमचा उद्योगधंदा असेल तर त्यातील गल्ल्यात तुम्ही ठेवली तरीही चालेल. याने फक्त तुमच्या घरात बरकत येईल, भरभराट होईल. तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला असणारं जे दारिद्र्य आहे ते संपूर्ण जाईल, मनातील इच्छा पूर्ण होईल आणि भगवान श्री विष्णूंचा अखंड आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. अत्यंत म्हणजे अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. एकादशीचा हा विशेष उपाय आहे. ही एक आषाढी एकादशी सर्व एकादशींपैकी सर्वश्रेष्ठ एकादशी आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी कुणीच ही संधी घालवू नका. काहीही करा, वेळ काढा, प्रयत्न करा, पण हा उपाय किंवा ही सेवा आवर्जून करा. जेव्हा खरं तर तुम्ही पिंपळाचं पान तुमच्या घरात आणाल, त्याला अभिषेक घालून जेव्हा हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढून हे पान अभिमंत्रित करून यावरती जायफळ ठेवाल ना, त्या क्षणात कुठेतरी तुमच्या घरामध्ये एक असदृश शक्ती जाणवेल, कुठेतरी प्रसन्नता वाटेल, कुठेतरी तुम्हाला पॉझिटिव्ह जो ओरा आहे ना तो अत्यंत तुम्हाला पॉझिटिव्ह वाटायला लागेल. जेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात कराल ना, त्या क्षणापासून तुम्हाला याचा अनुभव यायला सुरुवात होईल. आणि जेव्हा तुम्ही हे पान तुमच्या घरात स्थापन कराल ना, तेव्हा तुमचं आयुष्य जे आहे ते बदलून जाईल. बघा, कामातील अडथळे दूर होतील आणि सगळं मनासारखं घडेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. काहीही करा, पिंपळाचं एक पान आणा आणि त्यावरती ही सेवा आवर्जून म्हणजे आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कळवा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.